त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरु मंदिर नागपूर प्रणीत परमपूज्य श्री विष्णुदास महाराज अध्यात्म सायन केंद्र Mumbai श्री गुरुचरित्र सप्ताह तथा श्री दत्त जयंती उत्सव सोहळा राष्ट्रवादी Congress च्या जिल्हा उपाध्यक्ष सुमित्रा पवार यांच्या माध्यमातून नेरूळ या ठिकाणी करण्यात आला.
सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळेल ही मात. पराही परतली तेथे कैचा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव.
मागच्या वीस वर्षापासून या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जात आहे. यावेळी भजन, कीर्तन, दत्त जन्म सोहळा असे विविध उपक्रम या सोहळ्यानिमित्त राबवण्यात आले. मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी या उत्सवात सहभाग देखील घेतला.
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
राजा राम कृष्ण हरे राजा राम कृष्ण.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व भाविकांना दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दत्त जयंतीचा उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे आणि साजरा होत असताना की आम्हीही या भीमाशंकर सोसायटी नेरूळमध्ये हा उत्सव साजरा करत असतो. आज तसं पाहिलं तर विष्णुदास महाराज अध्यात्म साधना केंद्र या साधना केंद्रामध्ये अत्यंत मौल्यवान असं मार्गदर्शन आम्हाला होत असतं. गेली अनेक वर्ष कौमुदीताई गोडबोले आणि किरणराव गोडबोले साहेब यांच्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी होत होता, परंतु ते पुण्याला गेल्यामुळे ती जबाबदारी मी स्वतः स्वीकारली, कारण मी राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असले तरी पण आपल्या धर्माचं कार्य करणं ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. म्हणून आज ह्या उत्सवाचं आम्ही या ठिकाणी मोठं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी असंख्य भक्तगण येतात, दर्शन घेतात. नऊ दिवस हा सप्ताह या ठिकाणी चालतो. भजन, कीर्तन आणि विविध असे अ, समाजोपयोगी धार्मिक अ, कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आणि अ, मी परमेश्वराकडे एकच प्रार्थना करते की हे परमेश्वरा, की ह्या सर्वांना, ह्या भूतलावरती जेवढे पण अ, जीवसृष्टी आहे त्यांना सुखसमृद्धी आणि आनंदात ठेव, अशीच मी या भगवंताचरणी प्रार्थना करते. जय श्री विष्णुदास, जय गुरुदेव दत्त.
हे परमपूज्य विष्णुदास महाराज अध्यात्म साधना केंद्र Mumbai आहे. याची स्थापना तेवीस वर्षापूर्वी झाली आहे आणि ते भाग्य आम्हा गोडबोले कुटुंबियांना लाभलेलं आहे. आणि आता त्याच्या पुढचं म्हणजे अत्यंत युवा आणि सशक्त अशा या सुमित्राताई पवार आहेत, त्याही धुरा समर्थपणे सांभाळत आहेत. दत्त जयंती उत्सवाचं आत्ताच सांगितलं, हे विसावं वर्ष आहे. कोणतीही गोष्ट हल्लीच्या काळामध्ये वीस वर्ष सातत्याने चालू राहणं सोपं नाही आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, करमणुकीच्या साधनाकडे लोक जास्ती वळतात, पण अशा धार्मिक आणि आध्यात्मिक याच्याकडे त्या मानाने कमी वळतात. परंतु आम्हाला सांगताना आनंद वाटतोय की प्रत्येक वर्षी भक्त येतात आणि आनंदाने आणि उत्साह उत्साहाने यामध्ये काय होतात, सहभागी होतात. आणि सगळं आमची अशी श्रद्धा आहे पूर्णपणे की हे सगळं परमपूज्य विष्णुदास महाराज आणि परमपूजनीय सद्गुरुदास महाराज हे आमच्या सगळ्यांकडनं हे कार्य, ही सेवा करवून घेत आहेत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीच्या निमित्तानं या वास्तूमध्ये महोत्सव साजरा केला गेलेला आहे आणि या निमित्तानं या हे विसावं वर्ष ॲक्च्युली दत्त जयंतीचं. यामागे आमचे गोडबोले कुटुंब, संपूर्ण कुटुंब, कौमुदी वहिनी आणि किरणदादा यांच्या सहकार्याने हा आजचा कार्यक्रम उत्तम प्रकारे संपन्न होत आहे. याच्यामागं सर्व श्रेय वहिनींना आणि दादांना जात आहे. आपण हा कार्यक्रम का करतो, याच्यामागचा हेतू काय? धर्म रक्षती रक्षिता, धर्माचं आचरण करण्यासाठी, मानवाला मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यांनी आपलं जीवन सुरळीत सचोटीनं जगावं, धर्माला अनुकरण, धर्माचं अनुकरण करत त्यांनी जीवन जगावं. जीवनातले चार महत्त्वाचे स्तंभ आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. हे साध्य करण्यासाठी आपणाला उपासना, नामस्मरण, भजन, कीर्तन हे करण्याची खूप खूप आवश्यकता आहे. आणि हे करत असताना पाचवा स्तंभ अजून एक महत्त्वाचा आहे, राष्ट्रधर्म. तोही सर्वांना करण्याची खूप खूप गरज आहे. त्या धर्माचं पालन केलं तरच इतर धर्माचं किंवा इतर जे आपले चार स्तंभ आहेत त्यांची पूर्तता केली जाईल. त्यासाठी आपल्याला राष्ट्रधर्म हा खूप खूप महत्त्वाचा आहे.
आणि ही सेवा अबाधित ठेवण्यासाठी आपणा सर्वांचं, आमच्या उपासकांचं सहकार्य आत्तापर्यंत त्यांचं सहकार्य होतं आणि यानंतरही ते सहकार्य कायमस्वरूपी राहावं, त्यांनी प्रत्येक वेळेला या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी दत्त महाराजांचरणी सर्व उपासकांना विनंती करतो, प्रार्थना करतो आणि दत्त महाराजांना पुन्हा एकदा प्रार्थना करून सांगतो की सर्व उपासकांना, उपासकांनाच का, ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. ओम शांती शांती विश्वशांती. वसुधैव कुटुंबकम ही आपली सनातन धर्माची संकल्पना आहे आणि ती अबाधित ठेवण्यासाठी आपणाला पुन्हा पुन्हा हे जे कार्यक्रम आहेत याची आपल्याला खूप आवश्यकता आहे. कारण आपल्याला जी त्याला काय म्हणतात वहिनी साहेब, बटुसे, धर्माला जी ग्लानी येते त्याला दूर करण्यासाठी मनावरती जे काय आपल्या इच्छा ते मळप, एखादं स्वच्छता म्हणतो ना आपण, जशी धूळ साचते त्याला साफ करण्यासाठी जी आवश्यकता आपण साफ करतो, त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी परत परत उपस्थित राहून आणि हा दत्त महाराजांचा महोत्सव आज ज्या छोटेखानी वाटतोय, उद्या किंवा पुढच्या वेळेला तो असा भरमसाठ संख्येने उपासकांनी यावं आणि उत्तम प्रकारे हा महोत्सव साजरा करावा अशी मी सर्व उपासकांना विनंती करतो.
नमस्कार. आज दत्त जयंतीचा सोहळा आहे. अत्यंत भावपूर्ण आणि आध्यात्मिक आणि अतिशय डिव्होशनल असं वातावरण आहे. जसं आत्ता कुमुदिनी ताईंनी सगळं सांगितलंच आहे, फार काही मला बोलण्याची गरज नाही आहे. हे जे केंद्र आहे हे परमपूज्य विष्णुदास महाराज अ, अध्यात्म साधना केंद्र याच्या वतीने अ, कुमुदिनीताई गोडबोले आणि सौ सुमित्राताई पवार हे खरोखर खूपच म्हणजे कौतुकास्पद आहे की अनेक वर्ष त्यांचं हे कंटिन्युअस चालू आहे काम आणि अ, सगळे भक्तगण त्याचा म, आनंद घेतात. आणि जसं त्यांनी सांगितलं की आता खरोखर कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये तुम्हाला दत्तगुरूंची उपासना ही खूप तारून नेणारी आहे. तर ह्या दृष्टीने सगळ्यांनी याच्यामध्ये अधिकाधिक सहभागी व्हावं आणि अ, बास एवढंच मी सांगेन. श्री गुरुदेव दत्त.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शहासह पंकज बेनवंसे यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला.